मंडळी, आपलं हे मराठी यूट्यूब चॅनल आणि मग त्यात महाराष्ट्राची लाडकी झणझणीत तर्रीदार मिसळ दाखवणार नाही असे कसे होईल? त्यात हा आपला शंभरावा व्हिडिओ म्हणजे शंभरावा लाँग व्हिडिओ आहे, मग खास बेत व्हायलाच पाहिजे की नाही? आता जशी प्रत्येक भागातील मिसळ वेगळी तशी प्रत्येकाची मिसळ करायची पद्धतही वेगळी. मी जी पद्धत दाखवत आहे ती एकदम सोपी आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते. एकच वाटण करायचं, बाकी प्युरी करा, मटकीची भाजी वेगळी करा असे काहीही करावे लागत नाही. तरीही तर्रीदार, मसालेदार, झणझणीत अशी मिसळ तयार होते. नमस्कार, RutuRadha Recipesच्या शंभराव्या भागामध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता प्रथम काय करायचे तर घरच्यांना पाव आणायला पाठवायचे. ते पाव घेऊन येईपर्यंत आपली मिसळ तयार होणार आहे. इथे मी चार जणांच्या मिसळीचे प्रमाण दाखवणार आहे. त्यासाठी मी सात ते आठ लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं, मिरच्या दोन ते तीन आणि सुके खोबरे किसलेले एक चमचा घ्यायचे. त्याचे हे वाटण करायचे. हे एकच वाटण आपल्याला करायचे बरं का. आता कढईमध्ये मी चांगले चार ते पाच चमचे तेल गरम केले. आता तर्री पाहिजे म्हणजे तेल भरपूर पाहिजेच. मग त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा एक वाटी घातलेला आहे. कांदा तेलामध्ये मस्त परतून घ्यायचा, कांदा पूर्ण शिजवून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये एक चमचा हळद आणि थोडीशी हिंग घातली आहे. आता यामध्ये पाव वाटी बारीक चिरलेला टोमॅटो मी घालत आहे. टोमॅटो जरा कमीच घ्यावा, जास्त घेतला तर जरा आंबटसर अशी चव येते. कढीपत्त्याची चार पाच पाने घातलेली आहेत. मिश्रण आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार केलेले मिरची, आले, लसूण, सुके खोबरे याचे वाटण घालूया. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला तिखटपणा कसा हवा आहे त्यानुसार. मी इथं कमी तिखट मिरच्या चार घेतलेल्या होत्या. आता यात मसाले घालू. धने पावडर एक मोठा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला घ्यायचा आहे दोन चमचे, परत लाल तिखट घ्यायचा आहे एक चमचा आणि बेडगी मिरचीचे तिखट घ्यायचं आहे एक चमचा. त्याच्यामुळं मिसळीला रंग छान येतो. कांदा लसूण मसाला हा मेन आहे, तो आता सहज किराणा मालाच्या दुकानात उपलब्ध होतो. मस्तपैकी आपल्याला सर्व मिश्रण परतून घ्यायचं. आता यामध्ये मी किंचित पाणी घालते, त्यामुळं तयार घातलेले मसाले व्यवस्थित शिजतील, करपणार नाहीत. आता हे मिश्रण गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवून मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
दोन मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी मोड आलेली मटकी एक वाटी घालत आहे. तुम्ही ही मटकी बाजूलासुद्धा हळद मीठ घालून शिजवू शकता, पण मी ह्याच्यामध्येच छान परतून घेते, म्हणजे मसाल्याचा मटकीचा स्वाद छान एकत्र होतो आणि मिसळ छान होते. तसंच एकीकडे मी गरम पाणीसुद्धा करायला ठेवलेले आहे. मटकी एक मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये केलेले गरम पाणी घालायचे. पाणी जरा जास्तच घालायचे, कारण जशी मटकी शिजते तसं थोडंसं पाणी आटतं. बघा ह्याला छान आता तर्री आलेली आहे. गरम पाणी घातल्यामुळे त्याला व्यवस्थित तर्री येते. आता मात्र गॅस लो फ्लेमवर ठेवूनच मटकी शिजू द्यायची. जर आपण गॅस मोठा ठेवला तर रस्सा खळखळ उकळतो आणि मग वरची तर्री सगळी उडून जाते. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. तुम्ही जर शिजवलेली मटकी टाकली ना तरीसुद्धा गॅस लो फ्लेमवर ठेवूनच रस्स्याला उकळी येऊन द्यायची आहे. बघा किती मस्त अशी तर्री आलेली आहे. काही जण मटकीऐवजी शिजवलेले वाटाणे घालतात, मिक्स स्प्राउट्स घालतात, प्रत्येकाची चॉईस आहे. आता आपली मटकी व्यवस्थित इथे शिजलेली आहे, म्हणजे आपला रस्सा तयार आहे. मटकी शिजल्यानंतर वरून गरम मसाला एक चमचा घालायचा, त्याच्याने गरम मसाल्याचा छान स्वाद मिसळीला येतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपली झणझणीत तर्रीदार मसालेदार मिसळ तयार आहे. बघा किती पटकन आपली ही मिसळ तयार झाली. वेगळी भाजी करायला नको, कुठलं कांदा टोमॅटोची प्युरी करायला नको, जास्त वेळ परतावीही लागत नाही, तरीसुद्धा ही चवीला खूप छान होते. आता मिसळ मी वाटीमध्ये काढून घेत आहे. मग त्याच्यामध्ये मी फरसाण घालणार आहे. वरती बारीक शेव घालली, त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि वरती रसरशीत लिंबाची फोड. मस्त झणझणीत तर्रीदार मिसळ खायला तयार आहे. काय तुमच्या तोंडाला पण पाणी सुटले ना? पहिल्या घासातच झटका लागणारा अशी ही मिसळ आहे. अशाच छान छान रेसिपी आम्हाला तुम्हाला दाखवायच्या आहेत, तेव्हा आमचे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.